नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण आयुक्तालय पुणे भरती 2025, पद आहे मित्रांनो गृहपाल आणि अधीक्षक. आणि आजचा जो विषय मित्रांनो, चालू घडामोडीचे आपण 30 प्रश्न ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असेल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे बघा, भारतात कोणत्या राज्यातील नद्यामध्ये सर्वाधिक डॉल्फिन आहेत? भारतात कोणत्या राज्यातील नद्यामध्ये सर्वाधिक डॉल्फिनचं प्रमाण आहे? प्रश्न खूप महत्त्वाचा विचारला आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे उत्तर प्रदेश या राज्यामध्ये डॉल्फिनचे प्रमाण हे सर्वाधिक आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, कोणत्या देशाने भारतावर आयात शुल्क लागू करण्याची घोषणा केलेली आहे? कोणत्या देशाने भारतावर आयात शुल्क लागू करण्याची घोषणा केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे अमेरिका या देशाने भारतावर आयात शुल्क लागू करण्याची घोषणा केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी कधीपासून भारतावर आयात शुल्क लागू करण्याची घोषणा केलेली आहे? अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी कधीपासून भारतावर आयात शुल्क लागू करण्याची घोषणा केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 2 एप्रिलपासून भारतावर आयात शुल्क लागू करण्याची घोषणा अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून 19,000 धावा पूर्ण करणारा केन विल्यमसन कोणत्या देशाचा पहिला खेळाडू ठरलेला आहे? आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून 19,000 धावा पूर्ण करणारा केन विल्यमसन कोणत्या देशाचा पहिला खेळाडू ठरलेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे न्यूझीलंडचा हा पहिला खेळाडू ठरलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा मित्रांनो, ICC one day स्पर्धेत कोणी सर्वाधिक षटकार मारण्याचा विक्रम केलेला आहे? ICC one day स्पर्धेमध्ये कोणी सर्वाधिक षटकार मारण्याचा विक्रम केलेला आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे रोहित शर्माने हा विक्रम केलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, ऑस्ट्रेलियाचा क्रिकेटपटू स्टीव्ह स्मिथने क्रिकेटच्या कोणत्या फॉर्मॅटमधून निवृत्ती जाहीर केलेली आहे? ऑस्ट्रेलियाचा क्रिकेटपटू स्टीव्ह स्मिथने क्रिकेटच्या कोणत्या फॉर्मॅटमधून निवृत्ती जाहीर केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे वन डेमधून त्याने निवृत्ती जाहीर केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, 25 ते 30 मार्च दरम्यान जागतिक टेबल टेनिस स्पर्धा कोठे होणार आहे? 25 ते 30 मार्च दरम्यान जागतिक टेबल टेनिस स्पर्धा कोठे होणार आहे? प्रश्न खूप महत्त्वाचा मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे चेन्नई या ठिकाणी 25 ते 30 मार्च या दरम्यान म्हणजे जागतिक टेबल टेनिस स्पर्धा ही चेन्नई या ठिकाणी होणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, एप्रिल डिसेंबर 2024 काळात कोणत्या राज्यामध्ये सर्वाधिक गुंतवणूक झालेली आहे? एप्रिल डिसेंबर 2024 या काळामध्ये कोणत्या राज्यामध्ये सर्वाधिक गुंतवणूक झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, 2025चा सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार म्हणजे ऑस्कर पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? 2025चा सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा ऑस्कर पुरस्कार हा कोणाला मिळालेला आहे? प्रश्न हा पण खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे अनोरा या चित्रपटाला 2025चा सर्वोत्कृष्ट ऑस्कर पुरस्कार मिळालेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, शरद कमल यांनी कोणत्या खेळातून निवृत्ती घेण्याचा निर्णय घेतलेला आहे? शरद कमल यांनी कोणत्या खेळातून निवृत्ती घेण्याचा निर्णय घेतलेला आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे टेबल टेनिसमधून निवृत्ती घेण्याचा निर्णय हे शरद कमलने घेतलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, भारताचा टेबल टेनिसपटू शरद कमल यांनी निवृत्ती घेण्याचा निर्णय घेतला असून त्याने 2022च्या राष्ट्रकुल स्पर्धेत भारताला किती सुवर्णपदके जिंकून दिले होते? भारताचा टेबल टेनिसपटू शरद कमल यांनी निवृत्ती घेण्याचा निर्णय घेतलेला असून त्यांनी 2022च्या राष्ट्रकुल स्पर्धेमध्ये भारताला किती सुवर्णपदक जिंकून दिली होती? पहा मित्रांनो, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 3 पदके म्हणजे सुवर्णपदके जिंकून दिली होती. कोणा जिंकून दिली मित्रांनो? शरद कमलने 2022च्या राष्ट्रकुल स्पर्धेमध्ये. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, अमेरिकेच्या लॉस एंजेलिस येथे कितवा ऑस्कर पुरस्कार हा सोहळा पार पाडलेला आहे? अमेरिकेच्या लॉस एंजेलिस येथे कितवा ऑस्कर पुरस्कार हा सोहळा पार पाडलेला आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 97 हा सोहळा हा पार पाडलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, 97व्या ऑस्कर पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? 97व्या ऑस्कर पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार हा कोणाला मिळालेला आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे मिकी मॅडिसन हिला 2000 म्हणजे 97व्या ऑस्कर पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार हा मिकी मॅडिसन हिला मिळालेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, 97व्या ऑस्कर पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार हा कोणाला मिळालेला आहे? 97व्या ऑस्कर पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकांचा पुरस्कार हा कोणाला मिळालेला आहे? हा पण प्रश्न खूप महत्त्वाचा मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे सीन बेकर यांना 97व्या ऑस्कर पुरस्कारामध्ये दिग्दर्शकांचा हा म्हणजे सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार हा सीन बेकर यांना मिळालेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, खालपैकी कोणाला कविश्रेष्ठ कुसुमाग्रज स्मृती पुरस्कार हा जाहीर झालेला आहे? खालपैकी कोणाला कविश्रेष्ठ कुसुमाग्रज स्मृती पुरस्कार हा जाहीर झालेला आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे डॉक्टर अरुणा ढेरे यांना कविश्रेष्ठ कुसुमाग्रज व स्मृती पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, जागतिक वन्यजीव दिन कधी साजरा करण्यात येतो? जागतिक वन्यजीव दिन कधी साजरा करण्यात येतो? पहा, प्रश्न हा पण महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 3 मार्च या दिवशी जागतिक वन्यजीव हा दिन साजरा केला जातो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, ICC एकदिवसीय स्पर्धेत भारतीय क्रिकेटपटू रोहित शर्माने सर्वाधिक किती षटकार पूर्ण केले आहेत? ICC एकदिवसीय स्पर्धेमध्ये भारतीय क्रिकेटपटू रोहित शर्माने सर्वाधिक किती षटकार पूर्ण केलेले आहेत? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 65 षटकार हे पूर्ण केलेले आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, राष्ट्रीय वन्यजीव बोर्डाची 7वी बैठक कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आलेली आहे? राष्ट्रीय वन्यजीव बोर्डाची 7वी बैठक कोणत्या राज्यामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे गुजरात या राज्यामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, राष्ट्रीय वन्यजीव बोर्डाची कितवी बैठक गुजरातमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे? राष्ट्रीय वन्यजीव बोर्डाची किती बैठक गुजरात राज्यामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 7वी बैठक ही गुजरात राज्यामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, कोणता देश जगातील तिसरा सर्वात मोठा जैव इंधन उत्पादन देश आहे? कोणता देश जगातील तिसरा सर्वात मोठा जैव इंधन उत्पादन देश ठरलेला आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे भारत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, भारताच्या विधी सचिवपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? भारताच्या विधी सचिवपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? पहा, प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे अंजू राठी राणा. काय मित्रांनो? अंजू राठी राणा यांची भारताच्या विधी सचिवपदी निवड झालेली आहे, म्हणजे नियुक्ती झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, ICC ने जाहीर केलेल्या एकदिवसीय क्रिकेट रँकिंगमध्ये विराट कोहलीने कितवे स्थान पटकावलेले आहे? ICCने जाहीर केलेल्या एकदिवसीय क्रिकेट रँकिंगमध्ये विराट कोहलीने कितवे स्थान पटकावलेले आहे?
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे चौथे स्थान पटकावलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, मुख्यमंत्री एकल महिला स्वयंरोजगार योजना कोणत्या राज्य सरकारने लॉन्च केलेली आहे? मुख्यमंत्री एकल महिला स्वयंरोजगार योजना कोणत्या राज्य सरकारने लॉन्च केलेली आहे? पहा, प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे उत्तराखंड राज्याने लॉन्च केलेली आहे. कोणती योजना मित्रांनो? मुख्यमंत्री एकल महिला स्वयंरोजगार योजना हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, जन औषधी सप्ताह 2025 कधी साजरा करण्यात येत आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 1 ते 7 मार्च या दरम्यान जन औषधी सप्ताह 1 मार्च ते 7 मार्च या दरम्यान म्हणजे आयोजित करण्यात आलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, भारतातील पहिल्या विश्व शांती केंद्राचे उद्घाटन कोठे करण्यात आले आहे? भारतातील पहिल्या विश्व शांती केंद्राचे उद्घाटन कोठे करण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे गुरुग्राम या ठिकाणी करण्यात आलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, नॅशनल फार्मसी एज्युकेशन डे कधी साजरा करण्यात येतो? नॅशनल फार्मसी एज्युकेशन डे कधी साजरा करण्यात येतो? पहा, प्रश्न हा पण महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 6 मार्च या दिवशी नॅशनल फार्मसी एज्युकेशन डे साजरा करण्यात येतो. कधी येतो मित्रांनो? 6 मार्च या दिवशी. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, मोबाईल वर्ल्ड काँग्रेस 2025 परिषद कोणत्या देशात होणार आहे? मोबाईल वर्ल्ड काँग्रेस 2025 परिषद कोणत्या देशामध्ये होणार आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे स्पेन या देशामध्ये होणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, विदर्भ संघाने कितव्यांदा रणजी करंडक स्पर्धेचे विजेतेपद पटकावलेले आहे? विदर्भ संघाने कितव्यांदा रणजी करंडक स्पर्धेमध्ये विजेतेपद हे पटकावलेले आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे तिसऱ्यांदा हे विदर्भ संघाने विजेतेपद पटकावलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, मैत्री ॲप कोणत्या मंत्रालयाने लॉन्च केलेले आहे? मैत्री ॲप कोणत्या मंत्रालयाने लॉन्च केलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे बंदरे आणि जलमार्ग हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, कोणत्या देशाने नवीन गोल्ड कार्ड योजना जाहीर केलेली आहे? कोणत्या देशाने नवी गोल्ड कार्ड योजना ही जाहीर केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे अमेरिका या देशाने नवीन गोल्ड कार्ड ही योजना जाहीर केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो आपले चालू घडामोडीचे 30 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार तुम्हाला परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.